ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि माझ्या स्वामी समर्थ सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आता सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात प्रथम म्हणजे 6 मे 2024 या दिवशी आपल्या ब्रह्मांड नायक अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. तर या पुण्यतिथीनिमित्त आपण आजपासून किंवा उद्यापासून कोणत्या सेवा करू शकतो आणि कोणत्या सेवा करायला पाहिजे आणि आपल्याला त्याचं काय फळ मिळणार आहे ते आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी समर्थ पूर्ण करो अशी प्रार्थना करून मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 6 मे 2024 रोजी पुण्यतिथी आहे, पण आजपासून आपल्याला ज्या काही सेवा करायच्या आहेत किंवा ज्या काही सेवा आपण करू शकतो त्या आपण बघणार आहोत. तर आता 30 एप्रिल 2024 ते 6 मे 2024 या 7 दिवसामध्ये आपल्या सगळ्या श्री स्वामी समर्थ केंद्रांमध्ये आपल्याकडे अखंड नामजप यज्ञ सप्ताह असतो. म्हणजे 7 दिवसांचा सप्ताह आपण साजरा करत असतो. त्यामध्ये गुरुचरित्र पारायण किंवा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा आणि म्हणजे होम हवन असतात. तर ती सेवा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, पण त्याआधी आपण कुठल्या सेवा करू शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये बघू. तर आता आजपासून किंवा उद्यापासून जे काही उरलेले 10-12 दिवस असतील, म्हणजे 30 तारखेपर्यंत ज्यावेळेस केंद्रात सप्ताह सुरू होतो त्याच्या आधी तुम्ही घरी काय काय सेवा करायची आहे ते आपण बघूयात आणि ती सेवा कंटिन्यू आपण पुण्यतिथीपर्यंत करणार आहोत. आणि सप्ताहामध्ये जी काही सेवा तुम्ही कराल, जी काही तुम्हाला लाभ मिळेल जी जी सेवा करायचा सप्ताहामध्ये ते वेगळं, पण आजपासून आपण कुठली सेवा करू तर तुम्ही 11 पाठ स्वामीचरित्र सारामृताचे करू शकता, जे की संकल्पयुक्त असतात. म्हणजे आता आपण एरवी ज्या सेवा करतो, ज्या काही सेवा करतो आपण, त्या आपण आपल्या सांसारिक प्रगतीसाठी किंवा काही अडचणींसाठी, प्रश्नांसाठी करत असतो. तर आपण जेव्हा स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे त्यावेळेस आपण फक्त महाराजांसाठी सेवा करूयात. म्हणजे ही जी सेवा आपण काही करू ती आपण महाराजांच्या चरणी अर्पण करू असं आपण ठरवूयात. पण कारण आपण जी काही सेवा करतो त्याचं फळ आपण जरी महाराजांच्या चरणी अर्पण केली तरी त्याचं भरभरून फळ आपल्याला स्वामी महाराज परत देत असतात आणि आपले प्रश्न आपोआप मार्गी लागत असतात. याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. आता 11 पाठ श्री स्वामीचरित्र सारामृताचे तुम्हाला करायचे आहेत. ज्यांना काही अडचण असेल, काही समस्या असतील तर त्यांनी संकल्पयुक्त पाठ केले तरी चालेल. संकल्पयुक्त पाठ कसे करतात हे मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्येही सांगितलं आहे. पण तुम्ही हातामध्ये पाणी घेऊन संकल्प सोडून स्वामी महाराजांना सांगायचं आहे की माझा असा असा प्रश्न आहे किंवा अशी अशी माझी अडचण आहे, ती दूर करण्यासाठी मी 11 पाठ श्री स्वामीचरित्र सारामृताचे करत आहे, तरी तुमची कृपा असू द्या.
किंवा हा प्रश्न माझा मार्गी लागू द्या, अशी प्रार्थना स्वामी महाराजांना करायची आहे. आणि 11 पाठ श्री स्वामीचरित्र सारामृतचे तुम्हाला करायचे आहेत. 11 पाठ संकल्पयुक्त म्हणजे एका दिवशी एक पाठ करायचा आहे, म्हणजे ते 11 दिवसात असे 11 पाठ तुमचे पूर्ण होतील. त्यानंतर याचबरोबर किंवा जे नित्यसेवा करतात ते 3 अध्याय आणि 11 माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करतातच. मग त्यावेळेस जे 11 पाठ स्वामीचरित्र सारामृताचे करतात त्यांना 3 अध्याय त्या दिवसात वाचायची गरज नाही आहे, कारण तुम्ही एक पाठ रोज करताय. 11 माळी मात्र न चुकता करायच्याच आहेत. 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर अजून काय सेवा करू शकतो जी आपण पुण्यतिथीपर्यंत आपल्याला करायची आहे, ती म्हणजे तुम्ही तारक मंत्राची सेवा करू शकता. रोज 11 वेळा श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, तो तारक मंत्र 11 वेळा घरात घ्यायचा आहे तुम्हाला. ती सेवा तुम्ही अखंडपणे पुण्यतिथीपर्यंत करू शकता, कारण तारक मंत्रामध्ये खूप जास्त ताकद आहे. ज्यावेळेस आपल्याला कशाची भीती वाटते, काही संकट आलं आहे, तुम्ही फक्त तारक मंत्र म्हणा, तुम्हाला खूप म्हणजे खूप जास्त पॉझिटिव्ह एनर्जी येईल आणि तुमचे प्रश्नही मार्गी लागतील, कारण तारक मंत्रामध्ये खूप जास्त ताकद आहे. जे व्यक्ती आजारी वगैरे असतील त्यांनी तारक मंत्राचं पाणी पिलं, म्हणजे पाण्याचा ग्लास किंवा पाण्याचं भांडं घेऊन त्यावर हात ठेवून 11 वेळा तारक मंत्र म्हणून ते पाणी जर तुम्ही ग्रहण केलं तर त्याला तारक मंत्राचं तीर्थ म्हणतात. ते पण खूप उपायकारक आहे आजारी व्यक्तींसाठी आणि घरातली लहान मुलांसाठी, हट्टीतापट मुलांसाठी ते खूप उपयोगी असतं. त्यानंतर तुम्ही गुरुचरित्राचं पारायणसुद्धा करू शकता. 7 दिवसाचं संकल्पयुक्त पारायण जर तुम्हाला करायचं असेल तर गुरुचरित्राचं पारायणसुद्धा तुम्ही पुण्यतिथीचं निमित्त साधून करू शकता. संकल्पयुक्त जे काही तुमचा प्रश्न असेल तो प्रश्न महाराजांना सांगून संकल्प सोडून तुम्ही ते संकल्पयुक्त 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण करू शकता. जर तुमच्याकडे गुरुचरित्र ग्रंथ नसेल तर पुण्यतिथीच्या आधी तो ग्रंथ तुम्ही केंद्रातून नक्की उपलब्ध करून घ्या, कारण जर तुम्हाला केंद्रात पारायणाला बसायची इच्छा असेल तेव्हाही तुम्हाला लागेल आणि त्याच्या आधीही तुम्ही घरी एखादं पारायण करू शकता, त्यासाठी तुम्हाला लागेल. तर तो ग्रंथ तुम्ही जवळच्या स्वामी समर्थ केंद्रामधून नक्की घ्या. आणि आता स्वामीचरित्र सारामृतचं पारायण करा किंवा गुरुचरित्राचं पारायण करा, तर त्यासाठी तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी तुम्हाला ब्रह्मचर्य पाळणे अनिवार्य आहे. त्यानंतर जेव्हा स्वामीचरित्राचं पारायण करता त्यावेळेस तुम्हाला मांसाहार वर्ज्य आहे, ब्रह्मचर्याचं बंधन नाही आहे. पण मांसाहार मात्र कुठलीही सेवा करताना वर्ज्य आहे. कुठलंही संकल्पयुक्त पारायण करताना तुम्हाला मांसाहार वर्ज्य करावा लागेल, परान्न टाळावं लागेल. शक्यतो कुठे गावाला जाणं किंवा घराबाहेर जाणं टाळा. आणि गुरुचरित्र करताना एक धान्य खायचं आहे, जे की आपण गव्हाची पोळी खाल्ली तर गव्हाचीच पोळी खायची आहे किंवा ज्वारीची भाकरी खाल्ली आहे तर ज्वारीचीच भाकरी 7 दिवस तुम्हाला खायची आहे, दुसरं धान्य खायचं नाही आहे. तर गुरुचरित्र किंवा स्वामीचरित्र करताना परान्न वर्ज्य आहे, मांसाहार वर्ज्य आहे आणि कुठल्याही अपशब्द 7 दिवसात किंवा 11 दिवसात तुम्ही जे काही पारायण करताय, संकल्प सोडून करताय, सतत तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा, मन स्वच्छ ठेवा आणि भक्तिभावाने स्वामींचं तुम्ही कुठलंही पारायण करा, स्वामी चरित्राचं करा किंवा गुरुचरित्राचं करा, ते तुम्हाला नक्की फलदायी ठरणार आहे. कारण स्वामी आपल्याला कुठली पण गोष्ट 2 पटीने परत देत असतात. आपण महाराजांची थोडीशी सेवा केली तर त्याच्या दुप्पट फळ स्वामी महाराज आपल्याला देत असतात. फक्त ते अंतःकरणापासून भक्ती करा आणि यापैकी म्हणजे ह्या सगळ्या सेवा किंवा यापैकी जी जमेल तुम्हाला ती सेवा करा. आणि ज्याला अगदी सेवा करायला जमत नाही आहे, वेळ नाही आहे, बिझी शेड्यूल आहे, नोकरीच्या ठिकाणी जावं लागतं आहे, त्यांनी फक्त मनापासून श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा आणि तारक मंत्र म्हणा किंवा तारक मंत्र शक्य असेल तर ऐका, तीही खूप मोठी सेवा तुमची घडणार आहे. आणि आपण जी सेवा करतो ती इतरांनाही सांगा, ती पण एक सेवाच आहे. तर या सेवा तुम्ही पुण्यतिथीपर्यंत नक्की करा. आणि सप्ताह काळामध्ये काय सेवा करायच्या त्यासाठी मी दुसरा व्हिडिओ टाकेन, तो तुम्ही नक्की बघा. तो व्हिडिओ आवडला असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.